नमस्कार मित्रांनो, एखाद्याच्या पाया पडून, त्याच्या हातापाया पडून जर आपल्याला यश मिळत असेल तर त्यापेक्षा चांगलं आहे की तुम्ही तुमच्या पायावरती चालून काहीतरी बनण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुमचा दुःख सगळ्यांना सांगत बसू नका, कारण प्रत्येक घरात मलम नसतो, पण हां, मीठ मात्र मात्र प्रत्येकाकडे असतं. या जगात प्रत्येक गोष्ट त्याला ठेच लागली किंवा धक्का लागला की तुटून जाते, तसंच आपलं यश ही ठोकर लागल्यानंतरच आपल्याला मिळतं. शब्द आणि व्यवहार हेच मनुष्यजातीचं चांगली ओळख आहे. चेहरा आणि त्याची हैसियत तर आज आहे आणि उद्या नाही. काट्याने झालेली जखम तर एक दिवसात भरेल, पण जे शब्दांनी झालेली जखम आयुष्यभर आठवणीत राहील. एखाद्याला माफ करून चांगलं जरूर बना, पण एक त्याच्यावरच परत विश्वास ठेवून मूर्ख बनू नका. पैसे कमवण्याचा विचार करा, जमान्याचा विचार करू नका, कारण जमाना फक्त दोनच गोष्टी देऊ शकतो, एक सला आणि दुसरं म्हणजे टोमणा. खायला जेवण नाही. नेहमी तेच दिवे आपले हात जाळतात ज्यांना आपण हवेपासून वाचवलेलं असतं. राग हा माचीसच्या काडीप्रमाणे असतो. हा दुसऱ्यांना बर्बाद करण्या अगोदर तो स्वतःलाच बर्बाद करतो. आयुष्यातील सगळ्यात मोठी थप्पड म्हणजे कोणाकडून तर आपण केलेली अपेक्षा. नात्यांना कधीच नैसर्गिक मृत्यू येत नाही, त्यांना नेहमीच व्यक्ती त्यांचे नाते तोडतात. ते म्हणजे कधी गैरसमज तर कधी नजरअंदाज करून. एखाद्याला एवढा पण भाव नका देऊ की तो तुम्हाला रद्दीचा भाव समजू लागेल. माफीचे हकदार चूक करणारे असतात, चलाकी करणारे नाही. व्यक्तीच्या बोलण्याची पद्धतीवरून समजतं की त्या नात्यामध्ये किती गहराई आहे आणि किती जवळीकता आहे. नात्यामध्ये कडवाट पण येणं गरजेचं आहे, कारण त्यामुळेच समजतं की कोण साथ देणारं आहे आणि कोण साथ सोडणारं आहे. जर एखादी स्त्री तुमच्यावरती फिदा असेल तर हे ती दोन इशारे नक्कीच करते. एक म्हणजे ती तुमच्या बोलण्यामध्ये दिलचस्पी दाखवते आणि सारखी सारखी तुमच्या आय कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय, असाच सपोर्ट करत राहा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी कळकळीची आणि मनापासून विनंती करते आणि असेच आपल्या चॅनलसोबत बनवून राहा. धन्यवाद.